डास असणे म्हणजे मलेरियाची शक्यता. नमस्कार, जाणून घेऊया मलेरियापासून बचाव करण्याचा उपाय, त्यांची लक्षणे आणि उपचारांच्या बाबतीत माझ्यासोबत म्हणजे डॉक्टर खुशबूसोबत. मलेरिया एक जीवघेणा आजार आहे जो प्रामुख्याने विशिष्ट प्रकारचा डास चावल्याने होतो आणि याचा वेळेवर योग्य उपचार नाही केला तर हा लहान मुलांना गंभीर आजारी करू शकतो. मित्रांनो, मलेरियाची सुरुवातीची लक्षणे संक्रमित डास चावल्यावर 10-15 दिवसांनी दिसायला लागतात. जर कोणाला मलेरिया झाला तर ताप, चिडचिडेपणा, भूक मंदावणे, उलटी होणे, शरीर पिवळे पडणे, श्वास फुलणे, श्वास घ्यायला त्रास होणे यासारखी लक्षणे दिसून येतात. आजार जेवढ्या लवकर लक्षात येईल तेवढ्या लवकर त्याचा इलाज करणं सोपं होतं. लक्षात ठेवा, तुमच्या मुलाला 3 दिवसांपेक्षा जास्त दिवस ताप येत असेल तर जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर आशा किंवा ANM ताईचा सल्ला घ्या आणि मुलाला जवळच्या आरोग्य केंद्रात मलेरियाच्या तपासणीसाठी घेऊन जा. जर तपासणीमध्ये मुलाला मलेरिया झाल्याचे समजले तर लगेचच उपचार सुरू करा. वेळ फुकट न घालवता डॉक्टरांचा सल्ला ऐका आणि त्यांच्या सल्ल्यानुसार उपचार सुरू करा. यामुळे बाळ लवकर बरं होईल. आणि हो, जाणून घेऊया मलेरियापासून बचाव करण्यासाठी कोणत्या उपाययोजना आपली मदत करू शकतात. झोपताना मच्छरदाणी लावायला विसरू नका. बाळाला असे कपडे घाला ज्यात त्याचे हात आणि पाय पूर्ण झाकले जातील. आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा. आपल्या घराची रोजच्या रोज सफाई करा. आपल्या घराच्या आसपास कधीही सांडपाणी साठू देऊ नका. पुन्हा एकदा, आपल्या मुलामध्ये मलेरियाचं कोणतंही लक्षण दिसून आलं तर लगेच डॉक्टरांची मदत घ्या आणि उपचार करायला विसरू नका.